आपल्याला पर पर्सन शंभर रुपये पाच मंदिरं दाखवणार. चे वाजलेले आहेत साडेतीन आणि सर्व चाललेत आरतीला. दिदू आमची रडते बघा, भरपूरच घाण केलेली आहे. येता तर एकदम जरासं मस्त ठेवा ना, आपलीच जिम्मेदारी आहे ती. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात? I hope मस्त असाल. तर रात्रभर आपण झोपलेलो नाही आणि आपण आता तीन वाजलेत, आंघोळ वगैरे करून आता मंदिरात जाणार आहोत आपण. आरती आरती होणार आहे, आरतीसाठी आपण मंदिरात चाललो आणि आपण पाठी आहोत, म्हणजे पटापट जायचं आहे आपल्याला, आरती भेटली पाहिजे. आणि काय शूट करता, आत्ता अंधारच आहे जरा, पण आपण शूट करू आणि मस्त असं दर्शन घेऊ. आणि चला Mahakal चं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला, उज्जैनमध्ये आहोत आपण आणि बऱ्याच व्हिडिओ अजून बाकी आहेत आपल्या करायच्या. तर चला. चे वाजलेले आहेत साडेतीन आणि सर्व चाललेत आरतीला, म्हणजे आरती होईल सकाळची. बघू मंदिरात गेल्यावर समजेलच आपल्याला. बघा अर्धी गेली, आता एवढी बाकी आहेत ती जाणार आहेत. सगळी चालली इकडे बघा, आपली फॅमिली पुढं पण आहे तिकडे. सगळे आता दर्शन घेतील आणि येतील बाहेर. किती लवकर निघल्या बघा पोरा आमची, बारीक बारीक पोरा कशी उठल्या बघा. ए चाले बघ, ही बाई अशीच रडते. हा गाईज, इकडे बघा, आतमध्ये मोबाईल घेऊन नाही जाऊ शकत, परमिशन नाही मोबाईलसाठी. आपण मोबाईल इथंच ठेवून जाणार आहोत. त्याच्या बाहेरचं आपण दृश्य दाखवतोय. हे बघा काय हो, चला एक ए ए शंभो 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 बघ, शंभो बघ. चला अर्धी आपली लाईनला गेली अर्धी, आपण पण जाऊ चला. एक्झिट गेट, चला बघू आपण आतमध्ये महाकालेश्वर मंदिर आतमध्ये जाऊया. बघा इथं मोबाईल, आपल्याला इथं मोबाईल ठेवायला लागतील. गाईज तिथून आपल्याला परमिशन दिली, म्हणजे मोबाईल आतमध्ये आपण घेऊन चाललोय, पण कुठपर्यंत काय माहिती ना. आता बाहेर तिथं अजून जर घेतला कुठं तर पुढचा नाही सीन आपल्याला शूट करता येणार. पण ही अशी लाईन आहे, म्हणजे लाईन नाही बघा, रस्ता आहे, त्या रस्त्यानं आपण चाललोय आणि तिकडच्या बाजूला जायचं आहे आपल्याला इकडून सरळ. आपण मंदिरात ना मोबाईल घेऊन आलोय, पण आपल्याला तिथपर्यंत मला वाटतं जप्त करतील. दिदू कशी रडते बघा, हा बघा Mahakal अर्धवटच झालाय बघा, अर्धवटच झालाय, ब्लर आला नाव जरा. आपली दिदू रडते. चला ये. गाईज इकडे बघा, दिदू आमची रडते बघा, बघा बघा इथं बघा, तोंड बघा इथं बघा, अशी रडतय. आम्हाला अशी घेऊन जायचं आहे त्याला. चला दर्शन घेऊया आपण, दर्शन. गाईज बघा ना कशी रडतय. आता दर्शन घेतल्या हसल आमची पोर. मस्त Mahakal शिवशंभो आपल्याला दर्शन देणार आहे आणि आमची दिदू शहाणी होणार आहे. कुठं पण गेल्या अशीच रडतय ना.
मोबाईल बॅगमध्ये मोबाईल बॅगमध्ये.
लाईनीला उभे आहोत आतमध्ये. हर हर महादेव, जय काल Mahakal, जय जयकार. ए, बोल बोल बोल. गाईज आपण दुपट्टा घेतला. हर हर महादेव. बोलतच नाही गाईज. दीदी तू बोल ना. आरती चालू आहे. भरपूर लाईन आहे. आम्ही गर्दीत अशी बसलोय. लाईन का पुढे सरकत नाही. गरम होते जरा गाईज.
आपण ना मस्त असं दर्शन घेतलेलं आहे. आता आपल्याला पाच मंदिरं फिरायची आहेत. आपल्या गाड्या बघा, त्या साईडला गाड्या आहेत. या गाड्या आहेत ना आपल्याला पर पर्सन शंभर रुपये पाच मंदिरं दाखवणार आहेत आपल्याला. तर आपण आता इथून रिक्षा करायच्या आहेत आणि आपल्याला इथून निघायचं आहे. चला जाऊया. काहीच कशा रिक्षा आहेत बघा. आता आपण आता रिक्षा करूया इथून आणि मंदिरात दर्शन घ्यायला जाऊया. आपला एक रिक्षा होणार नाही. जय मा gadhkalika Mandir, लाईन लागली बाबा. चला आपण दर्शन घेतलेलं आहे. चल मंदिराच्या बाहेर निघलोय आपण. चला आता आपण आहे ना Kaal Bhairav मंदिरमध्ये आलोय, म्हणजे आता तिकडंच चाललोय. बघूया किती लाईन आहे, काय आहे, कसं दर्शन होतंय तो बघूया. हे बघा इथं उंट आहे, इकडे बघा सगळी कशी चाललं. चला इथं रुद्राक्ष आहेत आणि शॉप बघा. आणि या साईडला कसं धागा बांधलेला आहे बघा. पूर्ण ज्या लाईनी आहेत ना तिथं धागा बांधलेला. हे रुद्राक्ष बघा कसं आहेत. चला इथं पचास पचास करणं. काही ते बघा आपण फुलं घेतली, फुलं घेतल्या आणि आता चाललोय दर्शनाला. प्रत्येकाने काहीतरी अशी म्हणजे मागणी वगैरे मागलेली आहे आणि असं धागा बांधलेला आहे. पूर्ण लाईन तुम्हाला अशी दिसणार आहे धाग्यांची. आपण नाही घेतला, आपण ओटी वगैरे घेतलेली आणि प्रसाद वगैरे घेतलाय. दर्शन घेऊ आता. अजून आपल्याला म्हणजे दोन मंदिरांचं दर्शन झालेलं आहे, याच्या पुढे अजून तीन मंदिर आहेत, तर तिथे पण आपण जाणार आहोत. आता इथे बघायला भेटेल. गाईज आपण आहे ना ड्रेस चेंज केलेला आहे, कारण की ना भरपूर गरम होत होता. तीन मंदिरात हे बघा धागे कसे पडलेले आहेत. हा जसं बांधतो ते व्यवस्थित बांधा ना. ते पण. आणि गाईज इकडे बघ, खाली बघा, मंदिराच्या म्हणजे आजूबाजूला जर असं साफसफाई पाहिजे ना.
गाईज, मंदिराच्या बाजूला कशी अवस्था करून ठेवली बघा. आपण जर व्यवस्थित म्हणजे स्वच्छता ठेवली तर व्यवस्थित होते. पण इकडं बघा बघा ना गाईज, तुम्ही किती घाण आहे. गाईज, इकडे बघा जरा, कॅमेरा इकडे घ्या. ही जबाबदारी कोणाची आहे? आपलीच जबाबदारी आहे. ते आपण म्हणजे हेच करत नाही, पालनच करत नाही कुठल्या गोष्टीचा. इथं कचरा वगैरे असा टाकून दिलाय, बरोबर गोष्ट नाही. म्हणजे सर्व कसं एकदम क्लीन पाहिजे आपल्याला. म्हणजे इथून जाताना एवढा म्हणजे घाण वाटतं. आपण दर्शनासाठी आलोय ना, असं म्हणजे जाता वेळेस एवढी घाण इथं कसं वाटतं तुम्हाला गाईज? आपण म्हणजे स्वच्छता ठेवली पाहिजे ना. प्रत्येक ठिकाणी आपण गड किल्ल्यावर जातो किंवा असं मंदिराच्या बाहेर जातो, तिथं स्वच्छता पाहिजे, कारण की भरपूरच घाण वाटतं. आणि एवढी पब्लिक जाते हल्ली, तीच पब्लिक घाण इथं बरोबर नाही वाटत. चला, समोर बघताय हा मंदिर आहे, त्या मंदिरात आपल्याला जायचं आहे. लाईन आपण भरपूर क्रॉस केलेली आहे तिकडून तशी, पण लाईनीत काय होती गडबड ती तुम्ही बघितलेली आहे. एकदम म्हणजे असा श्वास कोंडल्यासारखा झालेला. तर आपण आता इथून निघतो बाहेर. इथं थोडा चांगला आहे, पण त्यांना साफ करायची वेळच येणार नाही. आपण जर घाण केली नाही तर बरंच होईल ना जरा. बघू शकता इथं सगळी कशी आहेत बघा. Kaal Bhairav मंदिर, इथं आपण दर्शन घेणार आहोत. पडदा आहे, दिसत नाही व्यवस्थित. पडदा आहे ना, व्यवस्थित दिसत नाही ना. चला दर्शन घेऊया आपण. जियांश बघा, हे आपली सगळी फॅमिली पुढे आहे. आपण पण आता जाऊ, कारण आलो आलो म्हणजे आलो नाही, आपण फास्ट आलोय. ती आपल्या भरपूर पुढे होती, आपण आलो इकडे लवकर. ती बघा तिकडे गेली. चला नंतर पण घेऊ का. मंदिराच्या अगदी जवळच जियांश आपल्याला नुसतं बघतोय बघा. ती सगळी गेली आता दर्शन घ्यायला. जियांश असा बघतोय बघा. गाईज गाईज हसला बघा. असा कर, असं कर. पूजा पाठ चालू आहे इथं. इकडे बघा अभिषेक वगैरे घालायचा आहे, ग्रहांची पूजा. इकडचं सर बघा, इकडं सगळे कशा पूजा चालू आहेत बघा. आपल्याला वरती जायचं आहे, दर्शन वगैरे घेऊ आपण आणि नंतर खाली भेटू. चला आराध्या, mangalnath Mandir Ujjain, आपण आता दर्शन घेऊ. बघू बऱ्याच ठिकाणी आपल्याला आहे ना कॅमेरा बंद सांगितलं आहे ठेवायला, इथं नाही काय बोललं. बघू शूट करून. नको आहे.
कान पकडून ठेवला भाऊचा. तारुण्य आ दर्शन घेताना अर्धी गेली, आता ही आपली बाकी राहिली थोडीशी फॅमिली, ते आता दर्शन घेईल आणि इथून निघल. चला, इथं खाली बघा shivling आहे आणि ही नदी आहे. आपण दर्शन घेतलं आता आणि सगळे इथं बसलेले आहेत. mangalnath Mandir. आता आहे ना आपण महर्षी आश्रम मध्ये आलोय. बघा देवी आहे. चला, हा चला, आपण काय माहिती इकडं आहे ती आणि सगळी निघली इथं बाहेर. मस्त असा थंड वारा सुटलाय, मस्त इथं जरा बसून रिलॅक्स आता होतील आणि नंतर निघतील सगळी. गाईज आता सगळी जायला निघली, म्हणजे उज्जैन मधून आपण निघलोय आता. आणि
कवा बी आठवत.
काय कव कवा बी आठवतं हलू हलू, म्हणजे बघा ही काय बोलतात मध्ये मध्ये घेत नाही, व्हिडिओ शूट करत नाही, पण थोडं आपण पण एन्जॉय करायला पाहिजे.
कारण की झोपलेलं
आणि अर्धी झोपलेले असतात किंवा काही काही सीन मिस होतात, एवढा जास्त पण आपण काही शूट करू शकणार नाही, कारण आपली व्हिडिओ किती वीस किंवा पंचवीस मिनिटाची, मग त्याच्यानं काय आपल्याला जेवढं शूट करता येतं तेवढं आपण करतोय. या बाई याचं काय चाललंय, काय बोलतोय, काय कोण बोलतोय, मी नाही दाखवत.
स्वतःला दाखव.
मी काय बोलतोय गाईज, आम्ही आता इथून निघलो ना, रात्रभर हा प्रवास आहे ना चालू राहणार आहे.
कॅमेराशी करायचा
उज्जैन मधून आपण निघलोय आता, आता जाणार आहोत आपण वणीला, मग तो सकाळी दर्शन होईल, म्हणजे पूर्ण रात्रभर गाडी अशीच चालू राहणार आहे. तर चला भेटू आपण वणीला पुढच्या व्हिडिओमध्ये.
तुला ती माहित आहे का मुस्कान?
अजून आपल्याला त्र्यंबकेश्वरला पण जायचं आहे, मग त्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच हळूहळू. चला गाईज, ओय ओय मी इकडं बघ, यांचा काय चाललंय काय माहिती नाही गाईज. आपण आहे ना आता डायरेक्ट उद्या भेटू. आपण वणीला चाललोय आणि रात्रभर गाडी चालू राहणार आहे आपल्याला. म्हणजे रात्री आता याच्यानंतर आता झोप जेव्हा येईल तेव्हा झोपायचा. आता एक झोप काढली आपण, आणि बघू व्हिडिओ आता बघितलीच तुम्ही, आता पुढच्या पण व्हिडिओ बघा. आणि चला जाऊ. काय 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 गाईज, आमचे केस बी सगळे विस्कटले नाही बघ, कसं आमचा अवतार झालाय. आम्ही झोपा काढल्या जाम ना. कॅमेरा पण हलतोय नुसता इथून ते. चला टाटा, भेटू उद्या. उद्या पण आपल्याला दर्शनाला जायचं आहे, तर उद्याचा दिवस पण मस्त आपला जाणार आहे. आता मस्त आराम केला, आता परत आपण थोडासा काहीतरी खाऊया, चहा पाणी घेऊ आणि नंतर परत झोपूया. चला.